मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाच्या नवीन व्हिडिओत स्वागत आहे मित्रांनो. आज आपण बघणार आहोत की मुख्यमंत्र्यांनी एक नवीन एप्प लॉन्च केलेला आहे मित्रांनो, ज्याद्वारे आपण आपली समस्या तिथे मांडू शकतो मित्रांनो. आता व्हिडिओची सुरुवात करण्या अगोदर माझ्या चॅनलचं नाव आहे मराठी विजन, त्याला सबस्क्राईब करा आणि तिथे बेल नोटिफिकेशन आयकॉन दिसेल तिथे जाऊन क्लिक करा, जेणेकरून आमची नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. नवीन नवीन अपडेट्स मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला तिथे बघायला मिळेल मित्रांनो. सर्वात अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया व्हिडिओकडे. व्हिडिओमध्ये आजची अपडेट अशी आहे मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी एक नवीन लॉन्च केलेलं ॲप आहे मित्रांनो, ज्याच्याद्वारे तुम्हाला जी काही समस्या असेल, जर तुमचे पैसे येत नसेल किंवा तुम्हाला अर्ज भरण्यास काही तक्रारी असेल तर ते जाऊन तुम्ही ते कंप्लेंट किंवा तक्रार करू शकता. चला तर मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी असं स्पष्ट केलं आहे की आमच्या इथून जे पैसा जातो, जे गव्हर्नमेंटकडून पैसा जातो, ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये तो जमा होतो आणि त्या महिलांच्या अका अकाउंट जे काही असेल, महिलांच्या अकाउंटमध्ये जमा झालेला पैसा बँक काही कारणास्तव कट करत आहे, त्यांचे काही रूल असेल त्यानुसार ते कट करत आहे. कोणाचे अकाउंट बंद पडले असेल, कोणाचे काही हप्ता चालू असेल, त्यांचे पैसे कट झालेले, तर मुख्यमंत्र्यांनी त्यांना कडक इशारा दिलेला आहे मित्रांनो, कोणत्याही माझ्या लाडक्या बहिणीच्या योजनेचे पैसे जे काही हप्ता जमा झालेला आहे ते काटल्या जाणार नाही, ते कोणत्याही महिन्यातला मित्रांनो पैसे कट केलेल्या बँकेवर कारवाई होणार आहे मित्रांनो. मुख्यमंत्र्यांनी असा कडक संदेश दिलेला आहे मित्रांनो, जे आपण महिलांचे पैसे बँकेतून कट झालेले अशा महिलांना चिंता करण्याची काही आवश्यकता नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी असं स्पष्ट सांगितलेले आहे की जे आपण महिलांचे पैसे कट झालेले त्यांची बँकेशी त्या त्यांना ज्या बँकेतून पैसे कट झाले त्यांच्यावर कारवाई होणार आहे मित्रांनो. तर निश्चिंत व्हा, तुमचे पैसे तुमच्या अकाउंटला पुन्हा मिळण्याचे जास्त चान्सेस आहे मित्रांनो. पैसे कट करण्याचे कोणतेही कारण बँक सांगत असेल तर तुम्ही आता नवीन ॲप दिले आहे त्याच्याद्वारे तुम्ही तक्रार करू शकता. महिलांसाठी ही योजना आहे, महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले ते बँक कट करून घेत आहे, अशी जर समस्या असेल तर नवीन ॲप लॉन्च झालेलं आहे त्याद्वारे तुम्ही तक्रार करू शकता. चला तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे व-, वळूया. मित्रांनो, दोन कोटीहून अधिक महिलांनी अर्ज झालेले आहे, ज्यातून एक कोटीहून अधिक महिलांना याचा लाभ झालेला आहे. तर मै-, अं, मित्रांनो मित्रांनो येणाऱ्या काळात अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे मित्रांनो. आणि ही योजना तीस सप्टेंबरपर्यंत याची मुदत वाढवलेली आहे मित्रांनो. जो जो ज्या महिलांनी अर्ज भरलेला नाही त्या महिलांनी अर्ज भरून घ्या. तीस सप्टेंबरपर्यंत मुदत वाढ केलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, सरकारकडून आणखीन एक अपडेट आलेली की मुख्यमंत्री आणि त्यांचे जे काही कार्यकर्ते असेल, जे काही गव्हर्नमेंटमधले लोकं असेल, ते प्रत्येक घरी जाऊन ते चेक करणार आहेत की तुम्हाला पैसे मिळालेले आहेत काही नाही, लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल किंवा दुसरी योजना असेल तुम्हाला माहीत नसेल तर त्याची माहिती देण्याचं काम ही करणार आहे. या योजनेअंतर्गत सगळ्यांना लाभ होण्याच्या दृष्टीने सरकार काम करत आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला पण कोणतीही अडचण येत असेल तर मला निश्चित कमेंट करा, मी ते सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे मराठी विजन. धन्यवाद.